नमस्कार, मी श्रेयश कोरवी, फॅकल्टी RSeti Kolhapur. तर पाठीमागचा व्हिडिओ आपण केलेला होता की RSeti म्हणजे काय, कोणकोणते प्रशिक्षण आहेत आणि त्याचा कशाप्रकारे लाभ घ्यायचा. त्यानंतर मला त्या व्हिडिओवर कमेंट ही आली की सर, गुगल फॉर्म कसा भरायचा हे सांगा. सो आपल्या प्रशिक्षणार्थी जे आहेत ते बऱ्यापैकी ग्रामीण भागातील असल्यामुळे त्यांना गुगल फॉर्म कसा भरायचा किंवा काय याबद्दल माहिती नाही. या संबंधित मला अनेक कॉलही आले की सर, QR code कसा स्कॅन करायचा किंवा गुगल फॉर्म कसा भरायचा, कोणती माहिती भरायची. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हे बघायचं आहे की गुगल फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा आहे. सुरुवातीला गुगल ओपन करायचं आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये कॅमेराचा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर समोर अशी विंडो दिसेल, त्यावर सर्च विथ your camera यावर क्लिक करून QR code जो आहे तुमच्याकडे, जो आमच्या पॉम्पलेटवर आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर असा फॉर्मची लिंक दिसेल. लिंक ओपन झाल्यानंतर स्टार ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्था असा फॉर्म दिसेल. त्यामध्ये आधार कार्डप्रमाणे तुमचं संपूर्ण नाव त्यामध्ये टाईप करायचं आहे. नाव आधार कार्डप्रमाणेच असावे. त्यानंतर आपली वयोमर्यादा 18 ते 45 ही आहे. यामध्ये मोबाईल नंबर ॲड करावे, 2 नंबर असावेत, एखादा त्यापैकी एक व्हॉट्सअप नंबर असावा. यानंतर आहे गावाचे नाव, आपण ज्या ग्रामपंचायतीत राहतो त्या ग्रामपंचायतीचे नाव यामध्ये ॲड करायचं आहे. यानंतर तालुक्यांची लिस्ट आहे, कोल्हापुरातील 12 तालुके आहेत, त्यापैकी आपल्या तालुक्याला क्लिक करायचं आहे. आणि हा आहे प्रशिक्षण कोर्स. सो यामध्ये आपले जेवढे काही प्रशिक्षण आहेत त्या सगळ्यांची यामध्ये लिस्ट दिलेली आहे. त्यापैकी तुम्हाला कोणता प्रशिक्षण घ्यायचं आहे ते प्रॉपर वाचून त्याची माहिती घेऊन मग तुम्ही त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला जो हवा असला कोर्स क्लिक केल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला ही अशी your response has been recorded अशी हा असा गुगल फॉर्म तुम्ही भरायचा आहे. तो भरल्यानंतर तो आमच्या PCला, लॅपटॉपला सेव्ह होऊन जातो व यानंतर तुम्ही ज्या प्रशिक्षणासाठी नाव दिले आहे त्या प्रशिक्षणाची बॅच ज्यावेळी लागेल त्यावेळी तुम्हाला आमच्याकडून कॉल केला जाईल व त्यानंतर ही बॅच सुरू होईल.